शिवसेना व जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून वासिंद ते शिर्डी पायी पालखी साई भक्तांना अल्पोपहार वाटप व मोफत मेडिसिन मंडळाकडे सुपूर्द. शिवसेना व जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून काल सकाळी वासिंद येथून निघालेल्या श्री साई दर्शन सेवा मंडळाच्या भव्य पालखी सोहळ्याला आज सकाळी कसारा येथील मोखावणे येथे अल्पोपहार वाटप करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे श्री साई दर्शन सेवा मंडळाचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत असतो. या पालखी सोहळ्यासाठी हजारो भाविक भक्तगण वासिंद ते शिर्डी पायी चालत जात असतात. आपत्कालीन परिस्थितीत कुणाला काही आजार किंवा जखम झाल्यास त्यांच्या प्राथमिक उपचारासाठी औषधांसहित मोफत असलेला शहापूर येथील श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय शहापूर यांच्या माध्यमातून मोफत मेडिसिन उपलब्ध करण्यात आले. मंडळाच्या सदस्यांनी या उपक्रमाविषयी शिवसेना व जिजाऊ संघटनेचे आभार व्यक्त केले. यावेळी हा अल्पोपहार ज्यांच्या माध्यमातून उपलब्ध झाला ते शिवसेना व जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते सुमित बागुल यांसमवेत शहर प्रमुख नारायण लोणे, कमलेश वेखंडे, गोपाळ शेलार, सागर हरमगर व श्री साई सेवा दर्शन मंडळाचे आयोजक व भक्तगण यावेळी उपस्थित होते.